साधक टाकळे हाजी लाल काशोम, विकास राठोड मांडवगण निळा काशोम तयार राहा. पवन गव्हाणे निमगाव लाल काशोम, मयूर डोंगरे गुनाट निळा काशोम, श्रीराम शिंदे मांडवगण लाल काशोम, आदेश दाभाडे कवठे यमाई निळा काशोम, ओम पवार अन्नापूर लाल काशोम, अमोल कोरे रामलिंग निळा काशोम. त्यानंतर 62 किलो, 62 किलो सगळे तयार राहा. हा 62 किलो तयार राहा. हे काय झालं? आयला लय काम आहे बाबा. मांडवगण 13, हे 14, हे 17, 18, हे पुढे का झाली का कुस्ती? हा. Amit Kulal Arangaon red costume, Shambhu Pawar blue costume 62 kilo पहिली कुस्ती. त्यानंतर पुढच्या पुकारल्या जातील. बरंच काम आहे बाबांनो, सोपं नाही. आणि म्हणून हा तालुकास्तरीय स्पर्धेचा थरार, अनेक प्रेक्षणीय डावांचं कला कौशल्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कुस्ती क्षेत्राला चालना आणि ऊर्जित अवस्था, लोकाश्रय लोकांनी जपली कुस्ती लोकांनी. आज जी एवढी मोठी स्पर्धा, भरघोस इनाम, 2 बुलेट गाड्या, स्प्लेंडर गाडी, एवढं कुठेही नसतं. तालुकास्तरीय स्पर्धेला एवढं मोठं बक्षीस असणारी एकमेव शिरूर केसरीची कुस्तीची स्पर्धा आहे. आणि कोण विजयी झालं?
आजचा हाफ दोन्ही मुली आणि मुलांचा फायनल ओपनच्या गटानेच आजचा हाफ संपणार आहे.
धुमाळ,
कुठल्याही खेळाडूंनी, वस्तादांनी, कोचनी त्या ठिकाणी पालकांनी जाऊ नये.
अंजली इकडे विजयी.
या ठिकाणी ओपनचा राऊंड दोन्ही मुलींचा आणि मुलांचा दोन्हींचाही राऊंड होणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्या.
वैष्णवी गावठे, चला वैष्णवी 48 किलो दुसरी फेरी. Vaishnavi Gawate Ramling red costume, Ishika Waghchaure Alegaon blue costume. Vaishnavi Ishika Waghchaure, कोण आहे इशका वाघचौरे? हा हातवर करा. वैष्णवी बाळा हातवर करा वैष्णवी. हा Supriya Dhumal red costume, Dnyaneshwari Khaire blue costume. यानंतर लगेच 55 kilo Dnyaneshwari red costume, Siddhi blue costume.
48 किलो घ्या. वैष्णवी गावठे 48 किलो घ्या. 48 किलो दुसरी फेरी घ्या वैष्णवी गावठे आणि इशेका वाघचौरे. आता तीनच बाकी आहेत, त्यामुळं 62 किलो तयार राहा. एका बाजूला 62, एका बाजूला 57. 62 किलो
79 हे रेकॉर्डवाली तिकडे देऊन टाकतो.
द्या मग 79 द्या. 79 एका बाजूला होणार आहे गट.
79 पकडा.
हा रिपेजेस राऊंड आहेत.
मुलींच्या झाल्या की तिथं 79
हा मुलींच्या झाल्यानंतर
झालं की 79. हे सगळे रेकॉर्ड ठेवायचे कुठलं
Aditya Jadhav Navara red costume, Rohan Giri Mandavgan blue costume,
जे पहिलं सेकंड थर्ड फोर्थ सगळे. हा बोला.
Shubham Kale, yes Shubham Kale red costume, Pranav Gaikwad blue costume.
ही कुस्ती ही निघ नंतर परत ही
79 तयार राहता. मुलींच्या 3 कुस्त्या झाल्याबरोबर रिपेजेस राऊंड आहेत. रे सगळे तयार आहे.
79 सगळे तयार राहा म्हणा सगळे.
79 तुमच्या 2-3 फेऱ्या होणार आहेत. 79 दोन दोन कारण यांना मग परत डबल तिसरा राऊंड म्हणल्यावर लय त्रास होईल. आणि हे बी तयार आहेत का?
79 आहे ना, 1 2 3 4 एवढ्या कुस्त्या घ्यायच्या, चार घ्यायच्या.
मागाच्या कुस्तीत ना ते दोन्ही इंगळे इंगळे होते ना, त्यांच्या समीक्ष इंगळे जिंकलेली बरं का.
या हे दोन घे बरोबर.
कास्टूम फक्त चेंज करायला तुम्ही उलट पालट केलेलं दिसतंय.
त्यांची ही तिसरी कुस्ती, तिसरा राऊंड घ्यायची त्यांना. दोन दोन कुस्त्या बस झाल्या.
त्या मागाच्या कुस्तीत ना समीक्ष इंगळे जिंकलेली, फक्त कास्टूम चेंज केलं होतं.
समीक्षा ना कन्फर्म करा तिथं 40 किलो. मी तेच म्हणलं
ह्याच्यात नाही,
आहे इथं.
ह्याच्यात तिकडे चेक करा.
हा समीक्षा इंगळे जिंकलेले.
ही मग इथं दाखवली नाही जिंकली म्हणलं.
समीक्षा इंगळे, त्या दोघी इंगळेच होत्या, अंजली आणि समीक्षा. आता कुलदीप पैलवान सांगतायत म्हणले ऐकलं पाहिजे. काय वडील बी आलेत ना तुझे? वडील बी आलेत ना? संतोष ना? हो घेतलं मग ना.
नाव इकडं
79 तयारा. Aditya Jadhav Navara red costume, Rohan Mandavgan blue costume, Shubham Kale Nimone red costume, Pranav Gaikwad blue costume तयार राहा. 62 74, 62 68 पण आहे का?
ठेव हे. त्याला काय फक्त नाव कोणी इंगळे आपल्याला मार्क तर पाहिजेत आपल्याला, काय पाहिजे? हा, कुणी किती घेतले आणि कुणी किती घेतले.
10 वाजेपर्यंत, 9 वाजेपर्यंत या. ठीक आहे,
10 वाजेपर्यंत चालेल.
10 वाजेपर्यंत,
चालू
9:30 पर्यंत, 9:30 पर्यंत या. 9:30 पर्यंत. मग कुठं सोय करतात आपली? सोय कुठं करतात?
काय आपला काय दुश्मनी आहे का तो?
नाही, मी नाही येणार.
संपला मग आम्ही बी नाही जाणार.
काय नाव?
गणेश थोरात मलठण.
गणेश थोरात मलठण विजय. चला संकेत साधक, संकेत शोधक का टाकळे हाजी संकेत विरुद्ध विकास राठोड. विकास राठोड चला आतमध्ये. संकेत, संकेत शोधक या लाल काशोम शबास. पुढचे तयार राहा. पवन गव्हाणे निमगाव रेड काशोम, मयूर डोंगरे गुनाट ब्ल्यू काशोम.